चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भोईर यांनी चिंचवड विधानसभा मतदारसंघातील वाकड परिसरात असणाऱ्या वेस्टर्न अव्हेन्यू सोसायटीला आज भेट दिली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांना पाठिंबा मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वसामान्य घरातील जे मतदार आहेत त्यांची त्यांनी भेट घेतली. आपल्यासोबत या सोसायटीतील काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बातचीत करत. दादा, काय नाव आपलं?
संजय घोसाळकर.
तर आपण पाहतोय अ, चिंचवड विधानसभा निवडणुकीसाठी अगदी काही दिवस राहिलेत, अशातच सगळ्यांकडून प्रचारात जोड अ, जोर वाढवण्यात येतोय. भाऊसाहेब भोईर जे अपक्ष उमेदवार आहेत ते तुमच्या सोसायटीत आज आले होते, तुमची भेट घेतली, एकंदरीत काय या ठिकाणी झालं?
अ, त्यांचे विचार ऐकले आणि त्यातनं असं जाणवलं की त्यांचा या विभागाचा आणि एकंदरीत पुण्याचा अ, अभ्यास चांगला आहे आणि त्यांनी जे त्यांचे विचार मांडले त्या अ, त्याच्याशी बहुतांशी लोक आम्ही सहमत आहोत आणि आमचा आम्ही प्रयत्न करू की त्यांना पूर्णपणे पाठिंबा होईल आमच्या सोसायटीकडून.
बरं दादा, आपण पाहतोय अ, एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे राजकारणातलं, अनेक वर्ष त्यांना राजकारणाचा अनुभव आहे. एकंदरीत कसं पाहताय यंदाची लढत कशी होणार आहे? कारण आपण पाहतोय मोठी लढत चिंचवडमध्ये होणार आहे. अशातच भाऊसाहेब भोईर जे अपक्ष आहेत ते तुमचा पाठिंबा मागायला या ठिकाणी आले, काय वाटतंय?
एकंदर अ, ब- राजकारण आता आपल्या सामान्य माणसाला काही पचनी पडत नाही, पण भाऊसाहेब जेव्हा इथे येऊन बोलले आणि अ, अ, त्यांचा जो अभ्यास आहे किंवा त्यांनी जे सांगितलं की लहानपणापासूनच त्यांच्यावर जसे संस्कार झालेले आहेत मोठमोठ्या नेत्यांचे आणि त्यांनी कसं घरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला त्या संस्कारामय वातावरणातून शिकत जसे पुढे आले, तर एक सामान्यातलाच नेता वाटले ते आम्हाला आणि आम्हा सर्वांना त्यांचा त्यांचे विचार बहुतांशी पटलेले आहेत आणि अ, त्यांचं मत कोणाला द्यावे ह्याच्यापेक्षा मतदान करावं ह्याच्यावर जास्त त्यांचा भर होता आणि तेच आम्हा सगळ्यांना आवडलेलं आहे आणि आम्ही तसंच प्रयत्न करू, जास्त लोक किती मत देतील अ, त्या लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच आपण पाहतोय. अ, दादा, काय सांगाल? आपण पाहतोय अ, ज्येष्ठ नागरिक खास करून या अ, छोट्याशा मेळाव्याला त्यांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला, तुम्ही देखील या ठिकाणी आला होता. एकंदरीत आपण पाहतोय भाऊसाहेबांचा मोठा इतिहास राहिलेला आहे या पिंपरी चिंचवड शहरामध्ये. अ, नाट्य अ, क्षेत्र असेल, त्याचबरोबर सांस्कृतिक क्षेत्र असेल, कला क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान राहिलेलं आहे. एकंदरीत कसं पाहताय उमेदवाराकडे?
अ, अ, उमेदवार म्हणजे ते आले तेव्हा अ, म्हणजे अपक्ष म्हटल्यावर असं वाटतं ना की पार्टीचं तिकीट नाही, मग अ, त्यांना किती पाठिंबा मिळेल असं. पण अ, ज्या पद्धतीने ते बोलले त्यांच्यावरून असं वाटतं की त्यांचा अभ्यास चांगला आहे आणि ओव्हरऑल त्या म्हणजे त्यांचा जवळपास तीस वर्षाचा इतिहास आहे जो अ, म्हणजे पॉलिटिक्सचा बॅकग्राऊंड आहे आणि शक्यतोवर अ, निवडणुकीसाठी ज्यांना पॉलिटिक्सची माहिती आहे, ज्यांना आपला अ, म्हणजे शहराची माहिती आहे, अ, अशाच लोकांनी पुढे या येण्याची गरज आहे. फक्त या या पक्षातून त्या पक्षाकडे जाणं हे हे चुकीचं आहे.
म्हणजे सामान्य माणसाच्या ज्या गरजा आहेत त्या जाणून घेणं महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
आपण पाहतोय अ, एक सुशिक्षित मतदार आहात तुम्ही, अ, या ठिकाणी त्यांनी अ, तुमची भेट घेतली. जे एज्युकेटेड पीपल आहे त्यांच्यासाठी काय त्यांचं धोरण असेल, त्यांनी देखील अ, त्यांचं विजन मांडलं. एकंदरीत कसं वाटतंय तुम्हाला?
त्यांचा ओव्हरऑल विचार आम्हाला चांगला वाटलं. जे पण त्याने म्हटलं की शहरात तो राहतो इथे आणि नगरसेवक राहिला आहे बावीस वर्षा, ते सगळे ऐकून आम्हाला असं वाटते की ते आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहायला पाहिजे. आणि अजून बघू आपण की एकदा ते जिंकले की आपल्याला काय बेनिफिट भेटते त्याचं, कारण लोक बोलते खूपच इलेक्शनमध्ये, त्यानंतर त्याचा उपयोग लोक आम जनताला भेटते का नाही ते बघायला लागेल आपल्याला. पण डेफिनेटली त्यांचा विचार लय भारी होता.
आपण पाहतोय आपल्यासोबत काही अ, महिला देखील या सोसायटीमधल्या. ताई, काय नाव तुमचं?
पूनम पाटील.
बरं, आपण पाहतोय अ, महिलांना देखील अ, या ठिकाणी त्यांनी संबोधन केलेले आहे. एकंदरीत कसं पाहताय या अपक्ष उमेदवारांकडे? कारण आपण पाहतोय प्रत्येकाकडे पक्षाचं तिकीट आहे, अपक्ष उमेदवार खूप कमी असतात याच्यात आणि त्याचबरोबर दीर्घ अनुभव राजकारणात असलेले अपक्ष उमेदवार खूप कमी येतात.
अ, मला असं वाटतं ते जेव्हा इथं आले ना तेव्हा बाकीच्या आणि त्यांच्यातला एक फरक जाणवला आम्हाला की ते आम्हाला आमच्यातले एक वाटले. त्यांचा ते जन्मले आहे तिकडे पिंपरी चिंचवड शहरामध्ये, त्यांना शहराची माहिती आहे, मुख्य म्हणजे शहराबद्दल आपुलकी आहे आणि अ, फक्त स्मार्ट सिटी वगैरे बनवण्याकडे त्यांचा कल दिसला नाही, तर कला संस्कृती अ, याच्यामध्येही मला वाटतं की त्यांचं योगदान आहे. नद्यांबद्दल ते बोलले जे काही आहे ते, तर या सगळ्या गोष्टी आम्हाला जास्त कनेक्ट झाल्या बाकीच्या उमेदवारांपेक्षा त्यांच्यामधल्या ज्या आहेत त्या. तर एकंदर आम्हाला ते आमच्यातले वाटले, त्यांचे विचार आम्हाला पटले आणि त्यांची शहराबद्दलची आस्था जी आहे ती आम्हाला जास्त पटली.
ताई, तुम्ही काय सांगाल? आपण पाहतोय अ, त्यांनी जसं ब- बोलले की भाऊसाहेबांनी या ठिकाणी वेगवेगळे मुद्दे मांडले, त्यांचं जे शहराप्रती विजन आहे त्याच्याबद्दल त्यांनी अ, वक्तव्य केलेलं आहे. तुम्हाला एकंदरीत काय वाटतं?
नाही, नक्कीच मला वाटतं की बहुतेक जिंकून येतीलच ते, because त्यांचे जे विचार त्यांनी मांडले ते आम- आपल्यातलंच वाटलं असं की असं नाही वाटलं की नाही ते जस्ट फक्त इलेक्शनसाठी फक्त आलेले आहेत. तर जे काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यांनी जे काही फेस केले त्याच्यातनं ते ओव्हरकम केले, तर ते त्याच्यातनं असं वाटतं की नक्कीच अ, त्यांच ते जिंकून येतीलच असं.
आपण पाहतोय आपल्यासोबत अ, या ताईंनी देखील अ, त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. या ठिकाणी भाऊसाहेब भोईर अ, वाकड परिसरातील वेस्टर्न अव्हेन्यू सोसायटीत आले होते. या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील, त्याचबरोबर पुरुष मंडळीची त्यांनी भेट घेतली. त्यांचं जे चिंचवड प्रती काय विजन आहे त्याचं त्यांनी या ठिकाणी थोडक्यात प्रबोधन केलेलं आहे. आणि आपण पाहतोय सोसायटीतील हे जे धा- अ, सोसायटी धारक आहे त्यांना कुठेतरी भाऊसाहेब भोईर यांचे विचार पटताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.